नमस्कार मंडळी, मराठी अभिनेत्री उर्मिला कानिटकर अनेक वर्षापासून इंडस्ट्रीमध्ये काम करत आहे. दोन हजार तीन साली तिने तुझ्या विना या मराठी मालिकेतून पदार्पण केलं. सध्या उर्मिलाचं फिल्टर कॉफी हे नाटक सुरू आहे. शिवाय पुन्हा घाशीराम कोतवाल नाटकातही तिची छोटीशी भूमिका आहे. बाईपण जिंदाबाद या मालिकेच्या एपिसोडमध्येही ती दिसत आहे. उर्मिला आजही दिसायला निरागस सुंदर आहे. तिला सात वर्षाची जिजा ही मुलगी आहे. लेकीच्या जन्मानंतर उर्मिला स्वतःला योगाच्या माध्यमातून मेंटेन ठेवलं आहे. वैयक्तिक आयुष्याविषयी सोशल मीडियावर होणाऱ्या चर्चावर आता उर्मिलाने मौन सोडलं. तसंच ट्रोलिंगवरही तिने उत्तर दिलं. झी चोवीस तासला दिलेल्या मुलाखतीत उर्मिला म्हणाली, ट्रोलिंगचा माझ्यावर परिणामच होत नाही. मी कमेंट्स वाचतच नाही. कमेंट्समध्ये लोक खूप टॉक्सिक असतात, त्यामुळे मी लक्ष देत नाही. तसंही माझ्याकडे इतर खूप व्याप असतात, त्यामुळे कोण माझ्याबद्दल काय बोलतंय याकडे लक्ष देण्यात मला रस नसतो. इंटरनेटवर आपल्याबद्दल काय बोललं जातंय याकडे दे लक्ष द्यायचं नसतं. ज्या गोष्टी इंटरनेटवर फिरत असतात त्यातल्या काही खऱ्या असतात तर काही खोट्या असतात. प्रेक्षकांना एकच सांगेन, तुमच्यापर्यंत जे पोचतंय ते सगळंच खरं आहे असं मानून चालू नका. त्यातील काही खरं असेल तर काही खोटंही असू शकतं. जिजाला आम्ही सोशल मीडियापासून दूरच ठेवलं आहे. अगदी यूट्यूबही पाहून देत नाही. ओ टी टी शोज आमच्याकडे आता जास्त पाहिले जातात.